राज्यात जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतली रस्ते अपघाताची आकडेवारी समोर आली आहे. राज्यात जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान दहा हजार सातशे वीस अपघात झालेत. या अपघातात अकरा हजार पाचशे बत्तीस जणांचा मृत्यू झालाय. राज्यात अपघाताच्या सर्वाधिक घटना या मुंबईत घडल्या आहेत. मुंबईत गेल्या नऊ महिन्यांमध्ये एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर अपघात झालेत आणि या अपघातामध्ये दोनशे बासष्ट जणांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यांच्या कालावधीत पुणे ग्रामीण भागातील अपघातात सर्वाधिक सातशे चौसष्ट मृत्यू झालेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा समृद्धी महामार्गावरील अपघाती मृत्यूच्या संख्येत सोळा टक्के वाढ झाली आहे. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाती मृत्यूच्या प्रमाणात एकोणतीस टक्के घट झाली आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वाहनांसाठी असलेली वेगमर्यादा, कॅमेऱ्यासह इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम यामुळे इथल्या अपघातांचं प्रमाण कमी झालंय. दिवसेंदिवस वाढणारी वाहन संख्या, अपुरी सुरक्षा उपाययोजना आणि वाहन चालकांचा निष्काळजीपणा यामुळे रस्ते अपघातात जीवितहानी होते. त्यामुळे वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवा आणि वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करा.